बलमा फॅन्स क्लब मोशी मोरेवाडी हा सदोतीस सोडा.
गड क्रमांक छत्तीसचा निकाल, छत्तीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून धावली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न आदिशक्ती आई करंजाई प्रसन्न सनी शेठ खानेकर या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाला श्रीकन्या प्रमोद शेठ घुले पाटील, घुले पाटील तालीम संघ महादेववाडी यांचा पक्षा पाहिला आणि त्याच्याबरोबर बुलट. सुंदर अशी गाडी पळवली. सिंगम ड्रायव्हरनी गाडी सेमीला पात्र. सदोतीस मध्ये बैलगाडी मालकांचं म्हणणं आहे की माईक हा बंद ठेवा, त्यामुळे समोरचे लक्ष द्या, गाड्या आज सुटल्या. सुटला तसा एक जण बाहेर गेला. पहिला गट होता ज्यामध्ये आठच्या आठ गाड्या पळत होत्या. गाड्या क्रमांक सदोतीसचा निकाल, सदोतीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी सरपंच सुरेश शेठ जाडकर खामगाव आणि सागर शेठ खांदवे तेहतीस शून्य तीन लोहगाव पुणे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. तत्पूर्वी गाडी क्रमांक अडतीसचे बैलगाडी मालक गाड्या लावून घ्या. एक होते साजिद शेख आसू पाचशे पंधरा, दोन होते परवान केदार.